आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा येथील कांदा बाजारभाव रविवार दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजीचे. आज आळेफाटा येथे कांदा आवक अंदाजे सोळा सतरा हजार पिशव्यांची कांदा आवक आहे. बाजारभाव गोळे कांदे एकशे साठ ते एकशे सत्तर रुपये या भावाने गोळे कांदे विकले गेले, तर मीडियम सुपर एकशे चाळीस ते एकशे साठ रुपयापर्यंत बाजारभाव भेटला. गोल्टा गोल्टी शंभर ते एकशे तीस रुपये, चिंगळी कांदे पन्नास ते ऐंशी रुपये, मधले कांदे पन्नास ते एकशे वीस रुपयापर्यंत विकले गेले. आळेफाटा येथे आठवड्यातून तीन दिवस लिलाव असतात, रविवार, मंगळवार, शुक्रवार. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.
जुन्नरवासियांसाठी खास चवीला उत्तम पर्याय सुदामा भेळ जुन्नर येथे मिळणार आहे. पिझ्झा फक्त एकशे दहा रुपयापासून पिझ्झाची सुरुवात आहे, तर सँडविच सँडविचची किंमतसुद्धा पंचावन्न रुपयाच्या पुढे. बर्गर पंचेचाळीस रुपयापासून बर्गरची सुरुवात आहे. चटकदार ओली भेळ फक्त चाळीस रुपयामध्ये चटकदार ओली भेळ सुदामामध्ये भेटणार आहे. पाणीपुरी पंचवीस रुपयात सहा पाणीपुरी भेटणार आहेत. एस पी डी पी म्हणजे सेवपुरी दहीपुरी पंचावन्न रुपये, दही भेळ स्पेशल सुदामा साठ रुपये, कोल्ड कॉफी फक्त पंचेचाळीस रुपयापासून कोल्ड कॉफी भेटणार आहे. मसालापुरी ही फक्त तीस रुपयामध्ये, सोबतच रगडा पुरी ही चाळीस रुपयामध्ये फक्त भेटणार आहे. धन्यवाद.